अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये त्या अभिनेत्री अश्विनी कासार बरोबर डान्स करताना दिसत आहे दोगींनी अणवीर कपूरच्या कुन पाया कुन या लोकप्रिय गाण्यावर डान्स केला ऐश्वर्या नारकर आणि अश्विनी कासार यांच्या डान्ससह हावभावने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं दोघींचा सुंदर डान्स व्हिडिओ चांगला चर्चेत आला लाईक्स आणि प्रतिक्रियाच्या माध्यमातून माते चाहत्यांनी दोघींचा कौतुक केला आतापर्यंत ऐश्वर्या आणि आई अश्विन आई कासा यांच्या डान्स व्हिडिओ अठरा हजार अधिक व्ह्यूज मिळाले आहेत तर अभिनेत्री ऐश्वर्या नारकर आणि अश्विनी कासार यांचा डान्स व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्कीच कमेंट्स मध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका